भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी आमदार स्वर्गीय गंगारामजी ठक्करवाड यांची प्रथम पुण्यतिथी असल्यामुळे त्यांच्या निवासस्थानी प्रतिमेस पुष्प वाहून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी अनेकांचे डोळे पाणावले होते. बिलोली तालुक्यातील एक धुरंधर नेते तथा भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार गंगाराम ठक्करवाड यांची आज प्रथम पुण्यतिथी असल्यामुळे त्यांच्या निवासस्थानी अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या प्रतिमेस पुष्पांजली वाहून आदरांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी त्यांचे पुत्र माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणराव ठक्करवाड, माजी उपसरपंच सोमलिंग पाटील, माजी सरपंच शेषराव लंके, माजी सरपंच अरविंद ठक्करवाड, संदीप पाटील पाचपिंपळीकर, शंकर गंगुलवार, व्यंकट इंगळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी Dadarao Ingale, N T V news Marathi, Biloli, Nanded.